Dr.Manmath Damranche यांच्या MD हॉस्पिटलच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्या अनुषंगाने डॉक्टर आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त MD hospital येथे भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरामध्ये मोफत डोळ्यांची तपासणी, मोफत फिजिओथेरपी, मोफत स्त्रीरोग तपासणी, मोफत BP sugar व रक्त तपासणी करण्यात आली. या शिबिराचा नांदेड शहरातील अनेक गरजू रुग्णांनी लाभ घेतला.
नमस्कार, मी Dr.Manmath Madhavrao Damranche. आमच्या डॉक्टर आपल्या दारी मोहिमेअंतर्गत आम्ही MD hospital चालू केलेलं आहे 1.5 वर्षापूर्वी. आम्ही वेगवेगळे आरोग्य शिबिरे घेतलेले आहेत वेगवेगळ्या सणांना. जेव्हा भारतीय उपक्रम काही असतात, आपल्या देशाचं जेव्हा काही नाव चांगलं होतं, जसं की चांद्रयान मोहीम, भारत वर्ल्ड कप जिंकलं, T20 world cup किंवा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाला आम्ही आरोग्य शिबिर घेतो. पण या पहिल्यांदाच छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी असल्यामुळं त्यांचं बलिदान आपल्या स्वराज्यासाठी झालेलं आहे. त्यांच्यासाठी आम्ही पहिल्यांदाच रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आमच्या रक्तदान शिबिराला आमचे नंदीग्राम ब्लड बँकेचं खूप खूप सहकार्य लाभलेलं आहे. त्यांना त्यांच्या सहाय्याने आणि आमच्या doctor Shivling, doctor Pramod sir, doctor Swati madam, doctor Shiva, doctor Kaleshwar sir, Gulab sir आणि आमचे मेडिकलची टीम, सगळ्या डॉक्टरांची टीम यांच्या आधाराच्या सहाय्याने, त्यांच्या मदतीच्या सहाय्याने, डॉक्टर केशव सर यांच्या सहाय्याने आम्ही हा कॅम्प घेतलेला आहे. या कॅम्पमध्ये आमचा टार्गेट आहे की कमीत कमी एक 100 युनिट तरी रक्त जमा व्हावं आणि 400-500 लोकांचे जीव वाचावे म्हणून आम्ही हा कॅम्प घेतला आहे. त्यासाठी आम्ही मागचे 8 दिवस वेगवेगळ्या स्तरावर आम्ही जनजागृती अभियान राबवत होतो. क्लासेसमध्ये जाऊन, हॉस्टेलमध्ये जाऊन आम्ही रक्तदानाबद्दलची माहिती सांगत होतो. संभाजी महाराजांचं बलिदान का झालं, कशासाठी झालं आणि आपलं काय दायित्व आहे, आपली काय जबाबदारी आहे याची माहिती देतो आम्ही. रक्तदानाबद्दल पण आम्ही माहिती दिलेली आहे वेगवेगळ्या क्लासमध्ये, हॉस्टेलमध्ये जाऊन आणि याचा आज फलित आहे. त्यासोबतच आम्ही त्या आज मोफत आरोग्य शिबिर पण ठेवलेलं आहे. त्यामध्ये दाताची तपासणी, कान, नाक, घसांची तपासणी, वेगवेगळे स्त्रियांचे आजार, परत मेडिकल चेकअपमध्ये BP, sugar, ECG हे पण आणि ब्लड चेकअपमध्ये ज्यांना काही गरजेचे असेल त्यांचे पण टेस्ट आम्ही मोफत करत आहोत. अशातर्फे आमचा आजचा कॅम्प झालेला आहे. आम्ही आवाहन करतो की आपण सुद्धा जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त रक्तदान करावं आणि अशाच मोहिमा, असे शिबिरं ठेवून आपल्या समाजाला, आपल्या देशाला काहीतरी आपण देत राहावं.
हा अतिशय इंटेरियर भागामध्ये, शहराच्या इंटेरियर भागामध्ये जे गरजू लोक असतात त्या लोकांना इथं मोफत तपासणी त्यांनी ठेवून लोकांसाठी एक चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
कदरेकर डेंटल क्लिनिकतर्फे आपण MD hospital येथे रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन दातांसंबंधित अवेअरनेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आमच्या येथे रक्तदान शिबिर अरेंज केलेले आहे. इथे आमच्याकडे स्त्रीरोग तपासणी, dental checkup plus eye checkup वगैरे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आलेले आहेत. इथे ब्लड डोनेशन कॅम्प नंदीग्राम यांच्याकडून आम्हाला खूप चांगला सपोर्ट भेटलेला आहे.